म्यानमारचा रोहिंग्या कसा झाला पुणेकर? बनावट आधार कार्ड काढलं, घरही बांधलं. नेमकं प्रकरण काय जाणून घ्या. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी पथकाने 27 जुलै 2024 रोजी देहू रोडमध्ये राहणाऱ्या म्यानमारच्या मुजम्मिल मोहम्मद अमीन खान आणि शाहिद उर्फ सोहिदुल शेख या दोघांसह त्यांच्या पत्नी अशा 4 रोहिंग्यांवर भारतात बेकायदेशीर वास्तव्य केल्याप्रकरणी कारवाई केली होती. देहूरोड पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. यानंतर तपासादरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून phone, SIM card, Aadhaar card, PAN card, Bangladeshi चलन आणि भारतीय पासपोर्ट जप्त केले. खान आधी म्यानमारमध्ये राहत होता. त्यानंतर त्याने आपल्या कुटुंबासह बांगलादेशमध्ये स्थलांतर केले. तेथे काही काम मिळत नसल्याने त्याने भारतात पश्चिम बंगालमध्ये घुसखोरी केली. तेथून तो रेल्वेने पुण्याला आला आणि तळेगावमधील MIDCत एका कंपनीत नोकरीला लागला. त्यानंतर त्याने देहू रोड येथे लहान मुलांचे कपडे विकण्यास सुरुवात केली. भिवंडीतील एका दुकानात कोणतेही कागदपत्र न देता केवळ 500 रुपयांमध्ये बनावट आधार कार्ड घेतले. त्यानंतर आपल्या पत्नीचेही आधार कार्ड घेतले. यानंतर खानने स्थानिक बाजारात सुपारी विकायला सुरुवात केली. देहू रोडमधील गांधीनगर या भागात खानने 80,000 रुपयात जागा विकत घेतली. या व्यवहाराचे कोणतेही कागदपत्र तयार न करता त्याने थेट घर बांधले. सुपारी विक्रीचे काम करताना त्याने भारतीय पासपोर्ट मिळवले. दरम्यान पोलिसांनी त्यांना अटक केल्यानंतर न्यायालयाने त्यांची काही दिवसांपूर्वी जामिनावर मुक्तता केली. हे प्रकरण सध्या न्यायालयात प्रलंबित आहे. पोलिसांनी या आरोपीचे पासपोर्ट रद्द करण्यासाठी पासपोर्ट अधिकाऱ्यांना पत्र दिले आहे. सध्या आरोपी जामिनावर बाहेर आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांना भारताबाहेर जाण्यास परवानगी नाही. या प्रकरणात आरोपी दोषी ठरल्यानंतर त्यांना न्यायालयाने दिलेली शिक्षा भोगल्यानंतर न्यायालयाच्या आदेशाने भारताबाहेर जाता येईल, अशी माहिती पिंपरी चिंचवडच्या दहशतवाद विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास राऊत यांनी दिली. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.